प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली आता इकडे सावनीची कटकट जात इकडे आता सई घरी येणार हो. आणि स्वप्नात नाही तर सत्यात या सगळ्यामध्ये सईला आता इकडे घरामध्ये मुक्ताने घेऊन आणलेला आहे. मुक्ताने असा काय डाव खेळलाय, पेपर जरी जळले तरी सई घरी कशी काय आली आणि सईची कस्टडी कशी मिळाली सगळं पा. अखेर मुक्ताच्या हातामध्ये ते पेपर लागलेले असतात. जेव्हा मुक्ताच्या हातात ते पेपर लागतात मुक्ता खूपच खुश होते. खुश होऊन ज्या वेळेला मुक्ता ते पेपर घेऊन जाणार तितक्यात सावनी येते आणि काय करतेस तू इथे, तू इथे मुक्ता आणि सागरची जासूस बनून आलेली आहेस ना आणि त्यांच्यासाठीच हे पेपर घेते आहेस ना, मला माहिती आहे. आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवते आणि त्यांना सांगते की ही माझ्या घरात चोरी करत होती. त्यावेळेला सई म्हणते थांब सावनी मम्मा, असं नाही आहे. अगं मीच सांगितलं होतं गोदा आजीला, मी गोदा आजीला बोलले होते की मला ना प्रोजेक्ट करायचा आहे आणि हा प्रोजेक्ट करण्यासाठी मला या सगळ्यामध्ये ना आता गरज होती ती म्हणजे पेपरची, म्हणून मीच तिला चावी दिली. मी तिला चावी दिली आणि चावी देऊन झाल्यावरती मी तिला सांगितलं होतं की तू आणि मीच तिला चावी दिली होती. मी तिला चावी देऊन सांगितलं होतं की यातले पेपर काढ. यावरती आता इकडे सावनी म्हणते असं आहे का. यावरती आता इकडे सांगायला लागते सई, आणि मी तुला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता तू गोदा आजीला काढून टाक म्हणून, पण तू गोदा आजीला बिलकुल काढून टाकू नकोस. आता मात्र मुक्ताला धक्का बसतो. तिला असं वाटत असतं की सई तर आपल्यावरती रागावले, मग ती असं कसं काय बोलती आहे. त्यावरती ती सांगायला लागते हो, कारण गोदा आजी माझी खूप काळजी घेते आणि मी तिच्यावरती त्या दिवशी रागावले होते ना, म्हणून मी फक्त असं बोलले, पण गोदा आजी माझी खूप काळजी घेते आणि तिला राहू दे. यावरती मग सावनी सांगायला लागते आर you sure, तू खा तुला खात्री आहे की तुला गोदाला इथे ठेवायचं आहे? यावरती सई सांगते हो, मला खात्री आहे की मला गोदा आजीला इथेच ठेवायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सावनी सांगते हे बघे, पण तू या सगळ्यामध्ये उचकाउचक करण्याचा काही प्रयत्न करू नकोस. तू या सगळ्यामध्ये ना आमच्या इथे जे काही चाललंय ना ते सगळं नीट चालू दे, तू पुन्हा पुन्हा हे सगळं करू नको. असं म्हणत ती गोदाच्या हातातून पेपर हिसकावून घेते. पेपर हिसकावून ती तिकडून निघून जाते. ती निघून गेल्यावरती इकडे सागरला खूपच आनंद होतो. फायनली सईने मुक्ताची बाजू घेऊन आता इकडे सावनीला चांगलंच खडसावलेलं असतं आणि ती सांगते राहू दे ना, म्हणजे हिला इथे राहू दे, कारण खरंच ती मला खूप आवडते. सावनी पेपर घेऊन निघून गेल्यावरती इकडे आता सावनी लगेच सागरकडे येते आणि ऐकलत का, आता त्या असोसिएशनला फोन करून सांगा की तुमच्या गोदूला मी काय काढलेलं नाहीये कामावरून, ठेवलंय हो तिला कामावरती. असं म्हणत आता इकडे ती सांगायला लागते. ती निघून गेल्यावरती धावत पळत आता सई येऊन मुक्ताला मिठी मारते. मुक्ताई, मला माफ कर, मला असं वाटलं होतं की या सगळ्यामध्ये तू मला विसरलीस आणि म्हणून तू मला सावनी मम्माकडे पाठवलंस, पण मला समजलंय मला समजलंय की तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे आणि तू आदित्य दादासाठी हे सगळं केलंस. मला आदित्य दादाने सुद्धा सगळं सत्य सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तुला काय सांगू मी, ज्या वेळेला तुला मी माझ्यापासून स्वतःपासून दूर केलं ना तेव्हा मला स्वतःलाच किती त्रास झालाय हे फक्त मला माहिती आहे आणि त्याचसाठी मी तुझी माफी मागते. त्यावरती सई सांगायला लागते, नाही मुक्ताई, तू माझी नको माफी मागूस, खरं तर मी तुझी माफी मागते. असं म्हटल्यावरती ती इकडे आता सागर येतो आणि तू काळजी करू नकोस, मुक्ताईने जरी आपल्या आदित्य दादासाठी तुला इकडे पाठवलेलं असलं तरीसुद्धा आम्ही सगळे मिळून तुला आमच्या घरामध्ये परत आणणार आहोत. त्यावरती सई म्हणते, मला सगळं सगळं समजलं, तू गोदाई गोदाक्का बनून इकडे आलीस, गोदाक्का बनून इकडे येऊन तू माझी काळजी घ्यायला लागलीस आणि त्यावेळेला मला मॉडेलिंग करायचं नव्हतं, मला मॉडेलिंग करायचं नव्हतं तरीसुद्धा तरीसुद्धा सावनी मम्मा मला जबरदस्ती घेऊन चालली होती आणि त्यावेळेला तू तू खऱ्या अर्थाने मला आता थांबवलंस आणि तू या सगळ्यामध्ये मला आता वाचवलंस. तुला माहिती होतं की मला काय हवे आणि काय नको आहे, ते सगळं सगळं तू केलंस. मॉडेलिंगला जाऊ नये म्हणून माझ्या केसाला चपकू चपकू तू तेल लावलंस, तेल लावून तू या सगळ्यामध्ये मला याच्यातून वाचवलंस. खरंच मुक्ताई, तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. तू या सगळ्यामध्ये दरवेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, सई बाळा मला माफ कर, तरीसुद्धा मला तुझ्या तुझ्याशी खोटं बोलावं लागलं. मला तुला सांगता येत नव्हतं की या सगळ्यामध्ये मीच मुक्ताई आहे, मला बोलता येत नव्हतं की तुला मी का इकडे पाठवलं, पण तू या सगळ्यामध्ये मला समजून घेतलंस, मला इतका आनंद झाला म्हणून सांगू ना. यावरती ती सांगते, मी तुला आज वचन देते, आज काहीही झालं ना तरीसुद्धा मी आपल्या फॅमिलीमध्ये तुला परत आणणार. म्हणजे सावनी मम्मांनी कितीही कारस्थान केलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला परत आपल्या घरामध्ये आणेन, त्याच वेळेला मी गप्प बसेन. असं म्हटल्यावर ती आता इकडे सईला मुक्ताजवळ घेते आणि आपल्याला दोघींना कुणीही वेगळं करू शकत नाही, जगातली कोणतीही ताकद आपल्या दोघींना वेगळं करू शकणार नाही असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता सागरजवळ येतो आणि जगातली कोणतीही ताकद आपल्या सगळ्यांना, आपल्या पूर्ण फॅमिलीला वेगळी करू शकणार नाही असं आता म्हणायला लागते. हे सगळं झाल्यावरती मग आता सावनी बाहेर येते. सावनी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला सावनी विचार करते, नशीब त्या गोदाला काही वाचता येत नसलं तरी सई आहे ना, सई ते हे पेपर वाचू शकली असती, पण नशीब सईने हे पेपर बघितले नाही, नाहीतर याच्यामध्ये सईच्या बदल्यामध्ये पाच लाख रुपये असं जे काही लिहिलेलं होतं ते सगळं सगळं सईने जर का पाहिलं असतं तर मात्र मोठी गडबड झाली असती आणि मग मला काहीच करता नसतं आलं. आता हे पेपर इथे ठेवणं खूप रिस्की आहे, कारण काही कामानिमित्त सईच्या ते पेपर हातामध्ये लागले तर सई या सगळ्यामध्ये ते पेपर आता बघेल आणि ते पेपर बघितल्यावरती मग आता सई उगाचच हे करेल, मला हे पेपर जाळायला पाहिजेत असं म्हणत आता ती पेपर जाळून टाकते. ती पेपर जाळत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता पाहायला लागते, मुक्ता पाहायला लागते आणि आता मुक्ता हे सगळं पाहत असताना तिकडे तोपर्यंत सावनीने पेपर जाळून टाकलेले असतात. मुक्ता हादरते, ती धावत पळत येते, काय हे करताय असं म्हणत ती ते पेपर घेते, ते पेपर खाली टाकते, ते पेपर विझवते. पेपर विझवून झाल्यावर ती सावनीला ढकलून पण देते. त्या क्षणासाठी ती विसरून जाते की ती गोदा आहे म्हणून आणि पूर्णपणे जळणारे पेपर ते हाताने विझवते. काय झालं हे सगळं असं म्हटल्यावरती सावनीला मध्येच कळत नाही हे काय. त्यावरती आता इकडे सागर तिला इशारा करत असतो की गोदा गोदा गोदू गोदू काय करतेस तू, तुला ह्या पेपरची काय गरज असं म्हणत तो तिला कॅरेक्टरमध्ये परत आणत होतो आणत असतो. तोपर्यंत मुक्ताला समजतं की आपण काहीतरी चूक केलेली आहे. मग आता सावनी म्हणते एक मिनिट, तू या सगळ्यामध्ये त्या मुक्ताची हेर आहेस ना आणि तुझा नवरा इकडे मुद्दामच आला होता ना, तू आत्ता का हे पेपर बघतीयस आणि तू ते पेपर वाचत होतीस, आतमध्ये सुद्धा ते पेपर वाचत होतीस. त्यावरती मग आता मुक्ता म्हणायला लागते नाही पपकान मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं काले करीन मी, अहो तुम्हाला काय सांगू, मी हे पेपर तुम्ही आतमध्ये माझ्याकडून काढून घेतलेत आणि तुम्ही काय म्हटलात की हे पेपर महत्त्वाचे आहेत ना, म्हणून मी या सगळ्यामध्ये ते महत्त्वाचे पेपर वाचवले. यावरती चिडलेली सावनी सांगते खबरदार खबरदार जर तू पुन्हा आता हे सगळं काही केलंस तर माझ्या गोष्टींपासून लांब राहा. सई म्हटले म्हणून तुला कामावरती ठेवलंय, पण जर का माझ्या गोष्टींच्या मध्ये आता उलुडबुड करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मुक्ताला मुद्दाम हे करते आणि बाजूला करते. मुक्ता बिचारी रडायला लागते, मुक्ता रडायला लागते आणि त्यावरती ती आता सांगायला लागते सागर संपलं सगळं, हे पेपर फाटलेत म्हणजे आता आपल्या हातात तसं काही राहिलेलंच नाही आहे. सागर म्हणतो अजिबात चिंता करू नको, मुक्ता आहात तुम्ही, तुम्हाला या सगळ्यामध्ये कसल्याही गोष्टीची चिंता करायची काहीच गरज नाही आहे. एक दरवाजा बंद झाला तर आपल्या हातामध्ये दुसरा दरवाजा असतो, तुम्ही बिलकुल चिंता करू नका असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता तिला समजवत असतो आणि तिला समजवत तिला आता हिंमतसुद्धा देत असतो. त्यावरती मुक्ता ते पडलेले पेपर आपल्या हातात घेते आणि ते पेपर हातात घेत ती आता त्याची राख आपल्या हातात घेते. राखा राख हातात घेत ती सांगते मी या राखेची शपथ घेऊन सांगते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता मी पूर्णपणे या सगळ्याला वाचवेन, म्हणजे माझ्या सईला घरी आणेन असं म्हणत ती प्रार्थना करत असते. इकडे तोपर्यंत मिहिकाला फोन जॉब मिळण्यासाठी मिहीर सगळीकडे फोन करत असतो. मिहीर फोन करून सांगत असतो की ती उत्तम इव्हेंट मॅनेजमेंट करते, उत्तम इव्हेंट मॅनेजमेंट करण्याच्या बरोबर ती आता व्यवस्थित सगळं हँडल करते, तिला हा जॉब मिळालाच पाहिजे असं म्हणत मिहीर आता या सगळ्यामध्ये जॉबसाठी तिच्या प्रार्थना करत असतो. पण तिला काही जॉब मिळत नसतो. मिहीर सगळ्यांना रिक्वेस्ट करत असतो आणि तिला जॉब द्या जॉब द्या असं सांगत असताना कुणीही तिला जॉब द्यायला तयार नसतं, कारण तिला अनुभव कोणत्याच गोष्टीचा नसतो. अनुभव नसल्यामुळे तिला आता जॉब मिळण्यासाठी कठीण होत असतं. मग त्याच वेळेला इकडे आता मिहिका म्हणते, मिहीर जाऊ दे ना, तू नको इतका प्रयत्न करूस, आपण दुसरा कोणता तरी जॉब बघू. त्यावरती मग आता मिहीर सांगायला लागतो, नाही नाही असं कसं, काहीही झालं तरीसुद्धा हा जॉब तू डिझर्व करतेस, हा जॉब तुलाच मिळायला पाहिजे असं म्हटल्यावरती मिहिका सांगते, हे बघ आपण दुसरा जॉब शोधू. मिहीर म्हणतो, मला अजिबात हे पटणार नाही आहे, हे बघ कितीही जॉब पाहिले तरीसुद्धा जो चांगला जॉब आहे तोच तुझ्यासाठी उत्तम असला पाहिजे असं म्हणत असताना मिहिका उदास होते. मिहिकाला उदास होताना बघून आता मिहीर अस्वस्थ होतो. मिहिका तू उदास होऊ नको, उदास होण्याचं खरंच काही कारणच नाही आहे तुला. यावरती मिहिका म्हणते, असं कसं, कितीही जॉब जरी आपण शोधले ना तरीसुद्धा मला नाही वाटत की मला कोणता जॉब मिळू शकेल. यावरती मिहीर म्हणतो, तू का अशी अस्वस्थ होतेस आणि का स्वतःला या सगळ्यामध्ये आता त्रास करून घेतेस, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं म्हणत तो आता मिहिकाला पाठीवरती थोपटत असतो. रडू नको रडू नको असं तिला समजावून सांगत असतो. पण आता इकडे मिहिका रडतच असते आणि तितक्यात तिथे इंद्रा येते. इंद्रा ह्या दोघांना पाहते. ज्या वेळेला इंद्रा दोघांना पाहते आणि त्याच वेळेला इकडे आता ती सांगते, जावई बापू काय आहे म्हणजे तुम्हाला घरी नाही का जायचं? यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, नाही कोमल इकडे येणारच आहे ना, कोमल इकडे येणार आहे तर तोपर्यंत मी इथेच थांबतो. यावरती मग आता सांगायला लागते इंद्रा, काही गरज नाही आहे, म्हणजे ती इकडे येणार आहे हो, पण ती या सगळ्यामध्ये इकडे जरी येणार असली तरी तुमचे हे चाळे बघायला ती इकडे येईल का? जा आणि बायकोला सोबत घेऊन या असं म्हणत ती आता मिहीरवरती खूपच चिडते आणि मिहीरला चिडून या सगळ्यामध्ये आता ती पाठवायला लागते की काहीही झालं तरी मिहीर इकडून गेला पाहिजे असं तिला वाटत असतं. त्यानंतर मिहीर काही बोलत नाही. मिहीरला कळतं की इंद्राला आपण इकडे आलेलं बिलकुल आवडलेलं नाही आहे आणि म्हणून मिहीर तिकडून निघून जातो. मिहीर तर निघून जातो पण मिहिकाची अवस्था खूप बिकट असते. तिला हे टक्के टोमणे हे जे खायला लागत असतात त्याचं खूप वाईट वाटत असतं. इंद्रा निघून गेल्यावरती ती रडते. इकडे तोपर्यंत आता सांगत असते तोपर्यंत इकडे आता सांगत असते स्वाती, मम्मी तुला माहिती आहे का, अगं आपली जुई सारखं बोलायला लागलेली आहे, पण ती काय बोलते माहिती आहे, सारखं बोलते ताई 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 ताई. आदित्य रूममध्ये गेला तरी ताई, मी रूममध्ये गेले तरी ताई. यावरती इंद्रा म्हणते कसं आहे, तिची सईताई तिला भेटायला पाहिजे. खरं तर ती सईताईसाठी खूप उत्सुक आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्याच वेळेला सई येते. सई आल्यावरती मग मात्र दोघीजणी खूपच खुश होतात आणि सई आली सई आली असं म्हणत इंद्रा तिला जवळ घेते. इंद्राला तर आपण स्वप्न बघतोय की सत्य हीच गोष्ट कळत नसते. तोपर्यंत सई येते आणि इंद्राला मिठी मारते. ज्या वेळेला सई इंद्राला मिठी मारते त्यावेळेला इंद्रा या सगळ्यामध्ये माझी सई माऊ आली, तुझ्यासाठी काळ्या वाटाण्याची उसळ केले, चल लवकर जेवून घे. सई सांगते मी सुद्धा तुझ्या हातचं यम्मी यम्मी जेवण खूप मिस केलं. त्यावरती मुक्ता सांगायला लागते मम्मी हिला ना आम्ही सांगून आले आणलेलं आहे की या सगळ्यामध्ये हिला आता ड्रॉइंगच्या क्लासला घेऊन चाललोय, आम्ही हिला ड्रॉइंगच्या क्लासला घेऊन जाणार म्हणून ती आले. यावरती इंद्रा म्हणते पण मग जेवण जेवण देऊ ना. यावरती सई मुक्ता सांगायला लागते हो तुम्ही तिला जेवण तर द्या पण ना लवकरात लवकर तिला जेवण द्या जेणेकरून आम्ही इथून निघून जाऊ. असं म्हटल्यावरती ती आपल्या सईची दृष्ट काढते, सईसाठी छानपैकी जेवण करते, सगळेजण खूप खुश होतात. यावरती मुक्ता सांगते आत्ता जरी आपल्याला सईला इथून घेऊन जायचं असलं तरीसुद्धा मी सई माऊला परत या घरात आणणार आहे. यावरती इंद्रा सांगते त्या सावनीचं ना वाटोळं वाटोळं होऊ दे, माझ्या सईला माझ्यापासून दूर करण्यासाठी ती जे काही प्रयत्न करते ना मला हे अजिबात आवडत नाही आहे. असं म्हटल्यावरती इंद्रा मुक्ता सांगते मम्मी तुम्ही काहीच काळजी करू नका, सई आपली परत येणार आहे. तोपर्यंत आदित्य तो सई सई तू आलीस, सई तू कशी आहेस, सई तू कशी आहेस असं म्हणायला लागतो. तुला माहिती आहे का मी जुईसोबत खेळत होतो, आपली जुई सतत तुझी आठवण करते, ताई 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 असं म्हणते, चल आपण जुईसोबत खेळूया. त्यावरती आता इकडे सांगायला लागते स्वाती नाही नाही आत्ता जुई झोपले ना, तुम्ही दोघंजणं खेळा, नंतर जुईसोबत खेळा असं म्हणत दोघांना थांबवते आणि तुम्ही दोघंजणं खेळायला जा असं सांगते. मग आता इकडे दोघंजणं धावत पळत खेळायला निघतात. ज्या वेळेला दोघंजणं खेळायला निघतात मुक्ता विचार करत असते या दोघांना जे सुख मिळायला पाहिजे ते सुख सावनीच्यामुळे मिळत नाहीये आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता हे सुख दोघांना मिळवून देणार आणि ती आपल्या मनाशीच प्रण करते काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सईला परत आणणार. सागर सांगायला लागतो कोणत्याही पद्धतीने जर का आता काम सरळ होत नाही तर काम वाकडं करायला पाहिजे. त्यावरती इकडे इंद्रा सांगते आता आपण काहीतरी वेगळी युक्ती करायची, म्हणजे आता तिने पेपर जाळलेत ना. यावरती सागर सांगायला लागतो आपण एक काम करायचं की या सगळ्यामध्ये ना ती सईवरती हात उगारेल अशी सिच्युएशन करायची. सईवरती हात उगारल्यानंतर आता आपण त्याचा व्हिडिओ बनवायचा, तुम्ही तिकडे असालच ना, तो व्हिडिओ कोर्टात दाखवून ही कशा पद्धतीने सईला त्रास देते हे आपण कोर्टामध्ये दाखवू शकतो. ज्या वेळेला कोर्टात आपण हे दाखवू त्याच वेळेला खऱ्या अर्थाने सईची कस्टडी मिळेल. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे सागर, तुम्ही जे काही बोलताय ते करायला मी तयार नाही आहे. सागर म्हणतो, जर आपल्याला या गोष्टी करायच्या असतील किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये सईची कस्टडी मिळवायची असेल तर हे करायलाच लागेल. असं म्हणत सागरने या सगळ्यामध्ये केलेली युक्ती अजिबात मान्य नसते मुक्ताला. आणि त्यानंतर मग आता मुक्ता ही गोष्ट मान्य करणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.